राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता निघालो गावामध्ये. भीमा आदाना सकाळीच फोन केला होता. तर भीमा आदाचा एक मित्र आहे ना, त्याच्या बैलाला गिऱ्हाईक येणार आहे. गावठी बैल आहेत, डांगी बैल. तर चला आता तो व्यवहार पण करायचे, मग त्याच्यामुळं मी चालू आहे आता गावामध्ये. पाहू आता व्यवहार होतोय का नाही, कसा व्यवहार होतोय त्या बैलांचा आणि ते डांगी बैल कसे आहेत ना गावठी, ते पण मी आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि आता आपण फार गावाजवळ आलो आहे आणि गावाच्या साईडला ह्या ज्या शेणकायात, ह्या शेणकायानं असं डांगराचं येलेत पा, जाम अजून गेलं ती. आणि तिली फुला पण भरपूर आल्या ती पा, किती मस्त फुला लागल्या त्या डांगराच्या याला आली. आणि रात्री थोडा थोडा पाऊस होता, त्याच्यामुळं रस्ता बोलत आहेत पा. चला आता चालू आहे आपण त्या मित्राचा जो बैलांचा व्यवहार होणार आहे ना त्याच्या घराकडं. तर आता आपण गावामध्ये पोहोचलो आहे आणि ज्यांच्या बैलांचा व्यवहार होणार आहे ना त्यांचं घर इथं पहा, ही हिरवी नीट लावले, एकदम रस्त्याच्याच काढाले. चला आता आपण तिकडे जाऊ.
नाही ओळखीत कोण.
तर चला मित्रांनो, आता आपण ज्या बैलांचा व्यवहार होणार आहे ना, म्हणजे आता व्यवहार होतोय का नाही माहीत नाही, पण या बैलाला गिऱ्हाईक आला आहे. हे काळं गावठी बैल आहेत काळं. आता ते कसं आहे, ते किती जात आहेत काय मलाही माहीत नाही म्हणायला. आणि भीमा आजारच फोन केला होता मला, आणि आमचाच मित्र आहेत बाळू विरनक म्हणून, आणि भीमा आजारानं फोन केला होता म्हणून बैलांचा व्यवहार होणार आहे. राम राम.
राम राम.
राम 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 भाऊ.
काय बोलले, लय झालं भेट नाही काय नाही.
आता काय या कामाच्या गडबडीत काय रे भाऊ.
हां हां, झाला का चहा पाणी झाला?
हा हा, चहा पाणी झाला.
या पाणी झालं एवढ्या.
हां हां, लय लवकर सकाळीच फोन केला होता ना.
त्या गिरायक आलाय ना बैलाली.
तो बैल वापायच्यात
हा, वपू म्हणला जमलं तर.
हे ना.
हा,
कोण गेले काय?
ते गावातलं खाली हे गुलाबराव.
गुलाबराव तुटे त्याला घ्यायच्यात.
हा हा, म्हणत होतं ते, मग ते बोलावलं ते येतात लगेच थोड्या वेळात.
त्यांच्या गाया आहेत ना, ते लय नाद आहे ना.
हा हा.
मी माझा तो काय चालाय बाकी.
काय नाही भाऊ, आता आपली दुटी गुरा सोडायची, घरी यायचा दररोज नित्य नियमानं आपला काम तेच.
तर मित्रांनो, हे गावठी, एकदम गावठी. आता आदत आहेत का कसे आहेत काय माहीत नाही मला.
नाही नाही,
बाळू हे आदत आहेत का?
आता तसं ती 16-16 महिन्याची वासरात फक्त त्या.
16 महिन्याचे ना. बरं चाल, केव्हाच येणार आहे?
हा, तसे आपण
फोन केला का त्यांना? गुलाबरावना फोन केला?
केला होता.
हां,
येईल आता, येईल लगेच येईल.
निघालाय घरून, म्हणजे काय तो 10-15 मिनिटात, 5च मिनिटात येईल वा, 2च मिनिटं नाही लागणार इथून खाली काय जवळ येते.
बसू थोड्या वेळ. बरं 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 बरं, चालेल. तर वाट पाहू आपण.
हा
हा हा,
हां, रस्त्याच्याच काढा ना घरे. अरे गुलाबराव आला, गुलाबराव आला साहेब.
राम राम.
भीमा
हा, राम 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 राम.
राम राम भाऊ, राम राम. ये ये ये, एवढा टाइम करतात काय? कवाची वाट पाहतोय आम्ही.
हा, टाइमच झाला बा.
आंघोळ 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 पांघोळ चालू होती काय?
जनावर आहे ती माग, काही ते करायला पाहिजे. हा.
गाड्या मोकार चालत रस्त्याला, रस्ते चांगले झाले.
ए बारी, चिया ठेवू का? पाहुणा आलाय.
होईल होईल होईल, थांबा, होईल होईल, काय अडचण नाही.
नाही होईल बा, आधी हे पाहू ना आधी.
तुला बैल घ्यायचे?
हा, मग घ्यायचे ना.
आता काय तूही जोडीदार तर हेही जोडीदार, आता पाहू आता त्यांचा कसा काय नाही का. मग
पण मग कसं आहे, मालकाचा वनावर राहणार ना ती सगळं नाही आपल्या.
नाही, आता यावर तुमचा पाहू ना कसा काय काय असेल त्या तुमचा नाही का बस.
हा.
जमलं तर देऊ आपण, आहे का नाही?
हां,
हा मग काय येते
असं.
तुला काय पाळायला घ्यायचे आहेत का?
पाळाय घ्यायचे.
हां, बरं बरं, चालेल चालेल मग.
पाहून द्यावा म्हणलं एक वर्ष बरं कसं आहे.
बरं चला, आता तिघही जण बसलेत तिथं, मग आता त्यांचा चालणार आहे यावर काय भानगड ते.
बरं, द्यायचं का बैल?
हा देऊ ना, मोठा गडी आहे ना भीमादा आणलाय बोलून इकडं.
बोला बरं, तुमचं काय म्हणणं आहे?
भाऊ, तू आधी बैल तपासून पै, दात पै, आणि
बै बै
हा
तुला परवडली तर हा गावातला व्यवहार आहे, परत
बै
हा,
नको म्हणाय काय
बै
हां,
हे असा आणि हे तसा नको.
बळजबरीचा काय नाही.
तुला परवडली, तू आदत गोरी आहे, आदत आहे हा.
आदतात ना? आणि दात दात मोजून गेला काय मी?
प
आणि लगेच पैसे समक्षा पैसा द्यायचे भाऊ.
पाहून घे ना.
द्या बरं मोजून लगेच तुमच्या.
हा परत
चला आता गुलाबरावचा चालाय बैलांचा, म्हणजे दात बीत पाहायचा वपडत नाही ना?
नाही बुवा, लय सुती बाईला त्या बारीक पोरांना धरायची.
नाही नाही, लय गरीब.
वजक वजक वजक
वसकाव नको, वसकाव नको भाऊ. चवाकून पाहून घे रे भाऊ आजच.
भवरं भवरं बिवरं पाहून घे. त्या थोडासा नवीन नवीन माणूस आहे ना.
वजक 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 गोरी आहेत त्या, बारीक बारीक आहेत बी आहेत त्या.
काय केलं तरी पोरण गोरा सारखा
हा
आहेत.
क्लिअर आहेत ना?
किती आहे?
हा, क्लिअर आहेत, आठ आहेत.
हा
म्हणजे आदतच आहेत ना?
आदतच
तिकलाचा पाहिजे तर.
याचा पाहून द्या ना, घरातलं यावर आहे, पण नको काही व्हायला.
नाही नाही, गोंधळ नाही, आजच पाहायला, उद्या नाही.
आज तुम्ही आहे तर पाहून घेतो परत.
हा चांगली
मग
त्या बरगाड्या बिरगाड्या काही जात बीब राहतात, काय म्हणतात कोण काय म्हणतात आहे का नाही, निकाल काहीच नाही घेते कोणी.
पाहिजे भाऊ. हा नाही नाही, बरोबर आहे.
हां हां हां
नाही आहेत ना, जाबे आहे ती.
आहेत ना,
हा ते
हा,
चांगलं पाहून घ्या मागून वरून.
कुठं काय कुठं काय बुवा आता
हां हां हां.
मागून पुढून
सगळा पाहून घेतो.
काय बरगाड्या बालबौर काय राहतात नाही का म्हणतात,
हा काय म्हणतात त्या कंबर तोडून काय काय लोक म्हणायची बुवा.
लय काय काय राहत आहे.
मी माझा काय काय कुठं राहतात बैलाली
लय 12 कोटी राहत 12.
अरे लय खोडी भाऊ, आता त्या काय सांगू तुला, कंबर तोड म्हणू नको का. कोणी एक अर्ध्या बार खाट भासल्या म्हणजे अर्धी बार गाडी
खांड फासळ्यान
त्या गरुड्यान गरुड्यान.
गरुड्यान
गरुड्या लय काय काय लय खोडी आहे, 17 खोडी.
ते जाब लागत होती.
बरं, किती सांगायचं? काय सांगितलं यांचं?
हा
काय सांगितलं?
त्यांचं काय 75,000 सांगतोय भाऊ.
75,000.
हा
हा
40
16-16 महिन्याची वासरं आहेत भाऊ.
असून दे, 16 म्हणजे असून दे, 12 म्हणजे असून दे, पण मग मी काय म्हणतोय, मी 40,000 म्हणतोय.
हा बोल ना भाऊ. चांगलं आहे ना भाऊ, तुझ्या मनावर आता तू तू मालक आहे भाऊ, आता तू काही मागू शकते.
हा मग आता त्याच्यात काय राग नाही बुवा, आहे का नाही? हा
2 रुपयाला मागितलं तर त्यात काय राग आहे कार बुवा.
नाही मा
हा
हां बरोबर.
मग सांगा बा, तुमचं काय म्हणणं आहे?
आम्ही सांगितलंय ना भाऊ.
आम्ही सांगितलंय.
एवढंच.
हा
हा मग आता
75,000 ना?
हा ना,
हा 75 सांगितलं भाऊ.
मी काय म्हणतो, 45ला होईल का?
हा.
किती?
चांगलं आहे, 40 का होईना.
45.
45?
45.
हा.
कर बाळू.
नाही.
नाही ना, असा कुठे आपल्यालाच नाही ना भेटत.
आता तू ए भाऊ, तू बैल निघतात का पहिले?
नाही, बैल पहिलं ना.
हा, मग.
तुला पसंत आहेत ना पण?
बैल पसंत मला, पसंत.
पसंत आहेत का तुला? मग यायला करण्यात काय म्हणजे?
चल माग.
नाही, पण मध्ये जसे आपण ते जसं मारलं ना म्या.
चल.
हा, नाही, बरोबर आहे, जसं आतून असलं तसंच बाय पसरायचं.
हा.
तर बाळू, आता गुलाबरावना मागितलं 45ला बैल.
हा.
मग तुला काय म्हणणार?
नाही ना होणार, असा कसा होईल?
नाही होणार.
मालाचाच मोल होईल ना काहीतरी असं.
नाही होणार.
अरे भाऊ, बरं का?
नाही, मी योग्य मारलं ना. हा.
मला ती हेळ नाही नाही लय करू.
नाही, हे ना नाही.
अरे वस्तू आहे ती, वस्तूच पैसे आहे.
मग तुम्ही मला 45 देणार आहेत.
हा?
तुम्ही 75 तुम्ही 75 साल, मी काही करू 5 तुम्ही काहीतरी करा ना.
मग काय तरी तू बुवा असा नीट नाही नाही, तर आता एवढ्यात कसं काय उतारता येईल बुवा लगेच चालू चालू? हा?
नाही, कमी जास्त होईल ना बाळू काहीतरी, नाही का?
पण अरे 50ला 60ला मागून कसं परवडलं?
50ला देशील का मग?
आता एवढं 75,000 किंमत सांगितली.
बाळू, एक शब्द तू बोल बुवा.
हा ना.
मालक तर काही बोलतच नाही.
मी काय म्हणतोय, जाऊ द्या, 1500 होतील बुवा कमी.
हा. नाही ना.
हा.
1500 कसं काय?
मग
आता मी 50ला म्हणतोय, तुम्ही जर 1500 कमी करायला लागले कसं होईल?
नाही ना भाऊ, पण कसं आपण जरा मालाचाच मोल घ्यायची आपल्याली, नाही का? आपल्याला काय काही सांगून नाही, तर जरा मालाच्या मोलानुसार किमतीनं मागा बुवा, असं मग म्हणणं.
55. 55ला देतो का बोल आता.
नाही त्या भीमा झालाच बोलून गेले भो, त्याच्याच मनावर गेले आता, त्याच्याच मनावर तुला जमला तर पै तो काय सांगत होते ऐक.
काय म्हणता मग?
तो 55ला मागितली भाऊ, परवा दिवशी 60ला गोरी मागून दिली नाही आम्ही.
61ला देशील का बोला मग आता?
नाही.
60ला मारले ते.
नाही नाही, हे 61 हे यावर होणार नाही बाबा हा.
नाही होणार.
बरं का, ह्यो गाडीवर चढत नाही. 60 आणि 61 म्हणले कसं काय जमल रे तर त्या?
मग तुम्ही जर 70च लावून धरलं.
नाही ना, असं वस्तू आहे, वस्तूचाच भाऊ पैसे.
नाही, तुम्ही आता मी एवढं आले, तुम्ही जर 70च लावून धरलं.
75 70च नाही.
नाही, पण 1000 2000 रुपये कमी सांगितलं होतं ना.
हा, कमी केलं तर आम्ही, पण मग तो गाडी नाही ऐकत तर मग आता कसं काय?
पण मग मी म्हणतो, मी म्हणतोय बा 70 लावून धरलं, मग मी आता चाललं ना 61 मग. तुम्ही काहीतरी नाही होत.
61 नाही ना, यावर नाही होत तो मग. आता पिल्लाच आहे त्या दिवाळी पोत लय टाईट होणार.
मग काय म्हणणं आहे तुमचा? एवढं नाही होत.
नाही भाऊ.
नाही.
नाही.
तर म्हणणं काय आहे मला सांगा, म्हणजे मला एक शब्द बोलाय मोकळा व्हायला.
नाही, तू बोल ना भाऊ, तू जर बोलतच नाही 61 वाळून थांबेल तू.
आता मी 65ला पाहिजे नाही तो पण उदर नाही, 6 महिने थांबायला लागेल.
अरे हा, 6 महिने उदर म्हणलो, मग मालकाना काय करायला?
हा ना.
नाही.
6 महिन्यात दुसरी नको घ्यायला.
नाही, दुसरी घ्यायला लागेल, पण मी कुठे एवढे उदर म्हणतोय, थोडंफार थांबायला लागेल.
मग
नाही नाही, थांबता येणार नाही ना.
नाही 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 नाही, ते तो विषयच नाही बुवा.
थांबून कसं काय जमल कर बुवा.
त्याला गरज आहे ना पैशाची, नाही का?
हा ना.
नाही नाही, गरज आहे, पण आता तेवढं आपल्याला द्या नाही ना.
आणि
मी 65ला आहे की तुही,
हां.
हा.
पण मग थांबायला लागेल बा.
नाही.
नको भाऊ.
थांबत असेल तर यावर होईल.
आता तुला काय लगेच पैसे नाही?
नाही ना, लगेच नाही ना, तेवढं नाही ना, कमी आहे.
कमी आहेत, कमी आहेत ना.
तुमच्याकडे
50 देतोय मी लगेच, पण तेवढं नाही ना.
तुला काही पैसा नाही आज द्यायला, त्याच्यापेक्षा मग आहे ना तू थोडा दिवस थांब, आलं तर मग बघू आपल्यावर आहे का नाही.
मग काय येतं काय जट घालतो.
कसं आहे, हा उदर द्यायला काय आपल्याला परवडत नाही, असं आहे ना.
बर एकदा तो बैला नेली, बैला नेली, ज्याला बुवा बैला दिला तो म्हणणार भाऊ पैसे, अरे तू उद्या देतो का परवा देतो, आता तू का नाही आलो तू कुठून देणार आहे?
हा
मग व्यवहार बंद राहिला ते परवडला ना भाऊ.
नाही ते तर आहे.
मग काय तर.
आला दुसरा तर नाही कोणी बिचारा. चालू
हा
आणि आता
चालू.
पाहिजे बरं का मग.
बाळूला काहीतरी गरज आहे ना पैशाची.
हा.
हा त्यामुळं तर बायला पाहिजेत मग.
नाही नाही, गरज आहे पण आता माझ्या तेवढं नाही ना मग वरचं.
नाही ना भाऊ, मग नाही जमणार, नको जटच घालू नको कर बा.
बाळू, बैल आता काय म्हणतो आदतच आहेत,
आता
हा आदत जाते बुवा.
काळी गुरी आहेत ना
हा काळी.
आणि जाब आहेच म्हणायला.
जाबा आहे ना तिथे दोन काळी.
मग आता तुमचा काय यावर होत नाही, समजा अचानक जर दुसरा कोणी गिरायक आला तर मग?
देऊन टाकायची बायला.
मग देऊन टाका मग, मग काय म्हणणार नाही.
नाही नाही, जर आपल्या व्यवहारात बसला ना आणि बजेटमध्ये आले आपण देऊन टाकू.
हां, आता 75,000 तर तुम्ही किंमत सांगत आहेत.
हा.
आता हे गुलाबरावचं काय म्हणणार, 61पर्यंत आलता तो, त्याला
65 पर्यंत मी पण मग उतरता बाया.
उदर म्हणतात, आता उदर त्याला पैशाची गरज आहे ना, त्याच्यामुळे मग नाही. तर असं आहे मित्रांनो, यावरचा कसं आहे, जर समजा कोणाला पाहिजे असतील बैल, बैल जाब जाब आहेत ना जवळ
हा मग दाब आहेत ना बाबा स्वतःचा.
हा आहे. मी पाहिले ना.
आणि शिंगाटा एकदम व्यवस्थित आहेत आणि चमक काळ्या जनावरला चमक पण लई राहते आहे का नाही.
हा
तर कोणाला घ्यायचं असतील तर मग बाळू तुझा मोबाईल नंबर काय आहे?
मग नंबर आहे पाठे, मग नंबर द्या ध्यानात राहील ना
सांग ना तसा सांग.
हां बरं चालेल, मोबाईल नंबर सांगा.
2 मिनिटं नंबर लगेच देतो.
तर ह्या बैल आहेत अकोले तालुक्यातील शेलविहिरे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. बैल आहे ना, कुठे नंबर दाखव ना,
हा आहे ना, जर हे मागे नंबर आहे एवढा घ्या
फार मागं टिपून ठेवला आहे.
मग आता
तर मित्रांनो हा पहा त्यांचा नंबर, मोबाईल नंबर 84 59 47 05 58 हा त्यांचा मोबाईल नंबर आहे. हा पहा, पुन्हा एकदा सांगतो, 84 59 47 05 58 हा नंबर टिपून घ्या. आणि कोणाला जर पाहिजे असेल असल गावरान काळा गोरं येते पूर्ण
डांगी
नागे नागे.
डांगी डांगी गावठाण गावठी डांगी नाही का, आणि पूर्ण काळे येते आणि ज्या बेब त्याला आहे दवळं पोटाला आणि कुठली खोडखाड काही नाही. तर कोणाला घ्यायचं असेल तर नक्कीच संपर्क करा. मी नंबर सांगितला तिच्यावर आणि तसा डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी मोबाईल नंबर त्यांचा देणारच आहे. तर ह्या असं बैल आहेत अजून पण ते त्या खाना घालतो का नाही काहीतरी?
नाही आता थोडा थोडा चालू आहे एक टाइम, पण मग चारा वाढल्याच्या नंतर मग डबल ठेवाच लागेल दोन्ही टायमाचा खाणं.
हां हां हां. आणि गुलाबराव तुझ्या काय आहे आता, तुझ्या का तो बैल ओपल्यामुळं घेतो का तू ना?
हा.
मग भाऊ तुला दुसरं बैल घ्यायचे काय डबल?
हा, मग घ्यावंच लागतील मग आता.
मला कसं म्हणलं आता हायच गावातलं.
आता त्याला गाडीला बैल लागल ना.
गाडीला.
बावळा.
गावातला बैलच म्हणला, मग गावा जवळच्या जवळ रोज जातील.
हा, रबीला रबीला गोरी काय करते तो भाऊ?
गोरी चांगली आहेत ना, म्हणून मी म्हणत चालतंय मग.
बरं चालेल आता. आणला होता भीमा आदाला यावरला, पण आता भीमा आदा काय यावर जमून देईना.
नाही ना भाऊ, अरे वस्तू आहे ती, वस्तू येणार आहे.
नाही, हाय हाय.
नाही, गोरी पटली होती मला, चांगली गोरी होती, म्हणून मला म्हणला गावाचा गाव होऊन जाईल.
नाही होईल, पण मग त्या कसं आता आता
नाही ना भाऊ, आता पैसा
मग आता
तुमच्या दोघांच्या म्हण भाऊ तू फुकटही दिली तुला बावळा, तर आमचा काय म्हणणार नाही.
नसल्यावर कसा काय होईल? नाही.
नाही, तसं नाही ना काय, आता फुकट आपण नेतच नाही ना.
पण आता तुम्ही लय जवळच आहेत, पण
एक दिवस नेईल, 2 दिवस नेईल, कायम तर नाही नेऊ शकते.
काय म्हणतात माहिती आहे ना, घराला घर खावा पण यावरला म्हणजे असा नीट राहावं नाही का.
व्यवहार नाही का? हां,
त्यापेक्षा तू आता आला, चहा पिला, जेवला, गेला, व्यवहार म्हणजे व्यवहार झाला पाहिजे ना ओरिजिनल. त्यालाही परवडत नाही, त्यांना नाही दिलं आणि त्यांनाही काय ना पोरासारखी मेहनत करेल समजा एवढी.
हा, झाला पाहिजे. हा, नाही आता त्याला नाही पटली, मग आता तो नाही.
हा, मग त्याच्यामुळं मग चला जाऊ दे मग काय.
व्यवहार झाला जमा होता, पण मग ते उधारीमुळं थांबला गेला.
उदर नाही, जाऊ दे आता, त्याला पैशाची गरज आहे ना, जाऊ दे काय नाही एवढा.
हा, मग आता प्रत्येकाला गरज राहत ना, तुम्हाला काय ना आम्हाला काय गरज आहेच ना.
बैल पण तुला पटलं ना?
बैल पटलं मला, म्हणून तर माझ्या आलोय.
नाही तर मग अजूनही पैसे जमा करून ही भाऊ घेऊन जाईल, जे दुसरा गिऱ्हाईक आला तर लगेच घेऊन जाईल मग लगेच पाहिजे बरं का.
नाही, मग तसं काय नाही, आता जर आला गिऱ्हाईक ते मोकळं, आपणही मोकळा.
<laughs> हां हां, चालेल चालेल. तर मित्रांनो, आज आमचे मित्र बाळू विरनक यांचं बैल विकायचं होतं आणि गुलाबराव म्हणजे येणार होतं, सकाळीच त्यांनी फोन केला होता गुलाबराव दुठे, तर तिने घ्यायचं होतं आणि मग त्यांनी भीमा आदाला यावरला बोलावला. आता तो तर आपला भीमा आदा कायमचाच मित्र आहे आणि मग भीमा आदानं मला फोन केला, म्हण ये बुवा त्या बैलांचा आपण व्हिडिओ बनवू, कारण आपल्या व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलला यावरचा व्हिडिओ जास्त प्रमाणात चालतात. आता यावरचा व्हिडिओ म्हणजे कसं आहे मित्रांनो, हे एक समाजसेवा अशी होती का मालकांचा फायदा होतो, जागेवर त्यांनी गिऱ्हाईक येत आहे आणि कोणाला घ्यायचं असतील तर लोकेशन काढत आहे काय इथं इथं बैल आहेत, ह्या लोकेशन पण काढत आहे. आणि बरेचसे मित्र विचारतात का बैल कुठे आहेत काय, तर मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो, मोबाईल द्या. अकोले तालुक्यातील शेलविरे तालुका अकोले, शेलविरे तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर, तर या ठिकाणी बैल येते. हा मोबाईल नंबर ह्या पाठीमागे लिहिले, तो मोबाईल नंबर मी पुन्हा सांगतो. हा मालकांचा नंबर आहे, कोणाला संपर्क साधायचा असेल तर मालका काय 84 59 47 05 58 हा त्यांचा नंबर आहे, टिपून घ्या आणि नक्कीच आपण फोन करू शकतात. तर हा एक छोटासा व्हिडिओ भीमादा कसं काय मग?
चांगलं आहे ना भाऊ.
तर हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला मित्रांनो. पुन्हा एकदा जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.